पाराशरी ऋषींचं आहे उल्लेख भगवान नारद करतायत. पाराशरांचं मत नारदांनी जे व्यक्त केले ते असं, पराशर ऋषी म्हणतात पूजामध्ये अनुराग याला भक्ती म्हणतात. पूजा मध्ये अनुराग, लक्षात घ्या. याच्यावरती मी बरंच निरूपण केलंय, पण अजून थोडक्यात सांगतो. पूजामध्ये अनुराग, अनुराग शब्द आहे. प्रेम एखाद्या वेळेस कमी जास्त होतं. आज निर्माण झालेलं प्रेम उद्या कमी होऊ शकतं किंवा जास्तही होऊ शकतं. अनुराग म्हणजे असं प्रेम जे चिकटून बसलंय. जीवेन सोडी मी तुला, जीव गेला तरी मी सोडणार नाही, याला म्हणतात अनुराग. लक्षात घ्या. उगाच मी प्रेम केलं आणि नंतर कळालं की तो बदमाश निघाला, आमचं प्रेम संपुष्टात. असं कुठं असतं का? त्यांनी त्याग करायला पाहिजे असं नाही. अनुराग, काही मिळो न मिळो भगवंताकडनं, मी तुला सोडणार नाही. लक्षात घ्या. फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, नामाचा गजर सोडू नये. फुटो हे मस्तक किंवा तुटो हे शरीर, अनुराग. वाटेल ते झालं चालेल, पण मी प्राण गेला तरी तुला सोडणार नाही. पूजामध्ये शब्द आहे. पूजामध्ये अनुराग म्हणजे सुरुवातीला एकदम प्रेम उत्पन्न होत नाही, म्हणून स्टेपिंग स्टोन दाखवलंय पराशर ऋषींनी. पराशर ऋषी एक पायरी दाखवली, ती शक्यतो पूजा ही एक पायरी आहे. घरातला देव, छोटासा बालकृष्ण किंवा भगवान शंकराची छोटी मूर्ती साळुंका, मंदिरातली मूर्ती, तो देव, पूजा त्याची करायची. शब्द एवढा सांगितला, त्याच्यामध्ये अनुराग. बस. अनुराग कसा म्हणजे नारद म्हणतात तुम्ही ज्या प्रयोग काही करत असेल तर पहिली पूजा आहे शब्द. पूजा कोणी करतं? मंदिरातला देव, मग आपण हळद कुंकू सगळं काही वाहूत.
अनुराग असला पाहिजे, पण त्याची प्रीती आपलं टेक्निकल होतं. चला लवकर जायचं का? हो, मग सुरू. शिरो मे राघव पाहतो भालम दशरथात्मजा कौसल्य दृश्य पाहतो विश्वामित्र प्रिय श्रुती गान व्रत. ही पूजामध्ये अनुराग नाही, प्रेम नाही. प्रेम म्हणजे पूजा करत असताना प्रेमाचं वृद्धीकरण झालं पाहिजे. आज तुम्ही पूजाला बसल्यानंतर एक वर्षाच्या पूजेमध्ये पुन्हा फरक पाहिजे. लोकाला तमाशा दाखवू नका ओरडून. आपल्या घरातल्या देवालयासमोर किंवा देवाच्या मंदिरात जाऊन बसले की लोक जोरजोराने ओरडतात मंत्र जप आणि दाखवतात आम्ही कशी पूजा करतो. ती पूजा नाही, दिखावा आहे. पूजामध्ये अनुराग म्हणजे ती मूर्ती आहे आपल्या समोर, भलेही देव समोरची देवघरातली असो की ती मूर्ती असो, ती चेतनमयी झाली पाहिजे. असं प्रेम उत्पन्न, प्रेम प्रक्षेपित करायचंय मूर्तीमध्ये, लक्षात घ्या. मूर्तीमध्ये प्रेम प्रक्षेपित करायचं आणि ती मूर्तीमध्ये चेतना आपली ओतायची. आपल्या प्रेमामध्ये किती ताकद आहे ती मूर्तीमध्ये दिसलं पाहिजे. मूर्तीमध्ये काही नाहीये, लक्षात घ्या, काही नाहीये. कुठल्याही मंदिरातल्या मूर्तीमध्ये काहीही नाहीये, भलेही ब्राह्मणांनी प्रतिष्ठापना करो. पुन्हा सांगतोय, तुम्ही प्रक्षेपण कसं करता त्याचं प्रगटीकरण त्या मूर्तीतून दिसेल. उदाहरणार्थ सांगतो, तुमच्या घरातल्या मूर्तीवरती तुम्ही त्राटक केलं, सारखं ध्यान लावलं समजा, बाह्य ध्यानातून अंतर्ध्यानाकडे मूर्तीवर ध्यान लावलं, मंत्र जप उदाहरणार्थ करतायत किंवा मूर्तीसमोर तुम्ही ध्यान लावलं, सारखी मूर्ती दिसते, हळूहळू हळू मूर्ती गायब होते, शुद्ध प्रकाश दिसतो. डोळे झाकले की आत मूर्ती प्रगटली पाहिजे, आत दिसली पाहिजे, बाह्य मूर्ती आत दिसली पाहिजे. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मणी जागृती स्वप्नी पांडुरंग. अर्थ नाही समजले, कीर्तन चाललेत, जोरात कीर्तन चालतंय याच्यावर.
महाराज म्हणतो कीर्तनात, पांडुरंग ध्यानात आला पाहिजे, मनात आला पाहिजे. झालं, बोळवण झाली त्याची. पांडुरंग ध्यानी, ध्यानामध्ये ती मूर्ती मंदिरात गेल्यानंतर आपल्या आत प्रगटली पाहिजे. पंढरपूरला कशा करता राहील जायचंय? चला पंढरीला जाऊ किंवा चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू, असं असेल. ती मूर्ती डोळ्यात साठवायची. सुंदर ते ध्यान उभे विटे वरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशी माळ गळा, कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. हेची ध्यान शब्दावर पहा. पास पंढरीला गेले, ती मूर्ती डोळ्यात साठवून घ्यायची, फक्त साठवायची. काय काय तिरुपतीला जाते, तीन तीनदा दर्शन करतात, पुण्य समजतात, पुन्हा अशी पलटून पुन्हा येतात, पुन्हा पलटून येतात. म्हणजे डिक्लेरेशन आहे की ती मूर्ती साठवल्या गेलीच नाही डोळ्यात. आणि तीनदा केलं तरी ती साठवत नाही यांच्या, पुन्हा जावं लागतं, पुन्हा जावं लागतं. म्हणजे ती मूर्ती एकदा साठवल्यानंतर काय गरज आहे? आवडे निरंतर हेची ध्यान. बस पंढरीचा पांडुरंग पाहिला, द्वारकेचा कृष्ण पाहिला, सुंदर मूर्ती आणि त्याचं ध्यान. ठाईच बैसोनी करा एक चित्त. ती मूर्ती डोळ्यात आतमध्ये प्रगटली पाहिजे, जी बाहेर आहे. लक्षात घ्या. आणि एकदा अखंड जर ती मूर्तीचं ध्यान तुम तुम्ही त्राटक केलं आणि तुमच्या डोळ्यासमोर ती मूर्ती येऊ लागली, हळूहळू ध्यानामध्ये ती मूर्ती साधनेमध्ये येऊ शकते. साधना नसेल तर तुमच्या भक्तीच्या प्रयोगांमध्ये येऊ शकतं, तुमच्या भजनामधून येऊ शकतं. एक तास, दोन तास, किंवा तुम्ही पूजा करता एखादा तास, मूर्ती ध्यान. आपलं ध्यान नसतं, त्याला गंध लावला का नाही, त्याला माळ घातली की नाही, ध्यान घेऊन काही नाही. आणि असा गंध लावतात, त्या डोळ्यात जातं त्या परमेश्वराच्या तो गंध. आता लक्ष्मीला काय वाटेल त्याच्या डोळ्यात, तुमच्या डोळ्यात घाला बरं, असं दिसलं पाहिजे ना. या यांचे डोळे वीक असतात, ते देवाला दिसलं पाहिजे म्हणून ठसका लावतात जोरात, त्याचं तोंडच झाकलं जातं. मग मी त्याच्यामधून पाहतो देवचं तोंड त्या गंधापेक्षा किती लहान मोठं आहे, आपण अंदाजानं पाहायचं, काही नाही. त्याच्यामध्ये तो परमेश्वर, त्याला थोडा वेळ ध्यान करा, बस असं पाहायचं पाहायचं.
साठविला राहे हृदय अंतरी, बाहेर धाकुटी मूर्ती उभा. हृदयामध्ये साठवा त्या रूपाला. ते जे रूप पाहिलं, रूप पाहता लोचणी सुख झाले वो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहायचंय त्याचं आणि ते साठवायचं. हळूहळू हा त्राटक प्रयोग, त्याच्यावर ध्यान केंद्रित करायचं आहे. आणि काळी पाषाण सगळीकडे मूर्ती दाखवली. शंकराची पिंड काळी आहे, शंकर काळे नाहीत. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम. कर्पूर म्हणजे कापरासारखे आहेत बरं का, पण इकडे काय दाखवली, कारण ती मूर्ती काळी पाषाणाची मूर्ती ही त्राटक करायला हिप्नॉटिझम करता चांगली, म्हणून सगळे देव काळे करून टाकलेले आहेत. पंढरीचा पांडुरंगही काळा दाखवलाय याच्याकरता की तुम्हाला रूप ध्यान, कारण ती पांढरी झाली पाहिजे तुमच्या त्राटकवर प्रकाश. बाप्पासाहेबांनी आम्हाला टिपका दिला होता, तुम्ही करून पहा, गोल एक टिंब करून पहा, एक रुपया एवढं काळं काळं त्याच्यामध्ये कंपॉस नाही, एक गोल करून किंवा रुपयाच्या आजूबाजूला एक टिंब करून एक पांढरा पेपर तो असा समोर लावा आपल्या डोळ्यापुढे आणि तुम्ही त्राटक करा. सारखे डोळे अर्धोन्मीलित करून त्याच्याकडे पहा, हळूहळू ते टिंब गायब होतं, काळं आधी लालसर दिसतं, तंबाख गेला, रजबाग आला, नंतर पांढरं होऊन जातं, चमकतं चंद्रासारखं गायब होतं. ही अखंड स्थिती राहिली तर हिप्नॉटिझम प्रयोग पक्का झाला. हा प्रयोग हिप्नॉटिझमचा आहे, सारखं पाहायचं. नवीन लोकांना प्रयोग दिला पाहिजे ना. आणि ती मूर्ती गायब झाली की चेतन मूर्ती प्रगटते. साठविला राहे हृदय अंतरी, बाहेर धाकोटी. पुढे पुढे आतमध्ये परमेश्वर तो पांढराच प्रगटला पाहिजे, तो चेतन हालचाल करताना मग प्रगटेल. आणि मूर्तीमध्ये देखील तुम्ही पाहायला गेले तर त्याची मूर्तीमध्ये हालचाल दिसेल. जशी रामकृष्ण परमहंसाला मूर्ती साक्षात प्रगट होत होती, आज कुठे गेली? रामकृष्ण गेली की ती पळाली काय? मूर्तीमध्ये नाही येते तेज, तुमच्या डोळ्यातनं आणि तुमच्या भावनेतनं प्रगट होतं त्या मूर्तीमध्ये. मूर्ती हे प्रोजेक्शन आहे, प्रोजेक्टर आहे, म्हणजे आपलं अभिव्यक्ती त्या वस्तूमधून करण्याची ती एक प्रक्रिया आहे. तुम्ही किती ताकदवर आहात हे पाहायची टेस्टिंग येते.
ती मूर्ती हालचाल करताना दिसायला लागली, पावर खूप आली आणि मूर्ती चमकते असं. आणि ती मूर्ती पा पुन्हा ध्यानात आणा. समजा तुम्ही कुठल्या देवालयात गेले, मूर्ती पाहिली, ध्यान करा, त्या मूर्तीकडे सारखं पाहा, पुन्हा डोळे झाकून पहा. एकदम तास ती हटली न पाहिजे ती मूर्ती. आठवली आणि प्रेमाने पुन्हा हम्म रागारागानं त्या याच्याकडे पाहायचं नाही. प्रेम, अनुराग शब्द आहे, प्रीती, की भगवान प्रगटला पाहिजे. आणि मग तो भगवान प्रगटू लागतो. म्हणजे जड मूर्तीतनं चेतन देव आकाराला तुमच्या मताप्रमाणे येऊ लागतो. हे ही पूजा आहे. आता पूजेचे प्रकार, जड पूजेतनं मानस पूजेकडे वळायचं आहे. आधी सुरुवातीला गंध, अक्षदा, अबीर, बुक्का काय असेल ते. तुकारामांनी आपल्या अभंगातून तुळशीच्या माळा सांगितलंय, वारकऱ्याचं स्वरूप. गोपीचंदनाची उटी तुळशीच्या माळा सांगितलंय. म्हणलं सगळे गोपीचंदन आणि तुळशी. आणि एका अभंगात म्हटलंय त्याच्या माळा गळा असो नसो, त्याला घालायची गरज नाही. गंधा अक्षदा कुठपर्यंत आहे? जोपर्यंत त्या मूर्तीतनं तुमचा चेतन देव तुमच्या अंतरंगात प्रगट होत नाही, ती मूर्ती आतमध्ये दिसत नाही. आणि ती मूर्ती हळूहळू व्यवहारात दिसली पाहिजे. अखंड ध्यान त्या मूर्तीवर, आणि हळूहळू जागृती, जागृतीत प्रत्येक व्यक्ती जे जे भेटे भूत तो प्रयोग, आणि नंतर स्वप्नातही तीच आली पाहिजे. आमच्या स्वप्नात तर काही येतं. स्वप्ना जागृती स्वप्नी पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्नी, याला अनुराग म्हणतात. आणि तो दिसायला लागला की चेतन भगवान प्रगट होतो, भक्तीच्या वाटा खुल्या होतात, भक्ती मार्गातून भक्तियोगात प्रवेश होतो. ही पूजा. आता मानस पूजा कशी करायची? आता गंध अक्षदा नाही आहे, शंकराची पिंडही नाही आहे. समजा तुम्ही शंकर भगवान तुमचा आराध्य दैवत असेल, भगवान कृष्ण समजा आराध्य दैवत असेल, एक सुंदर कन्हैयाचं रूप आपल्या, तुम्ही आता त्या देवालयाच्या देवघरात बसायची गरज नाही.
तुमच्या आसनावर बसायचंय, कुठले देव समोर नाही, कारण आता अंतरंगात तो प्रगटला आहे, काय गरज आहे बाह्य अधिकारी. आणि मग बाहेर असं मानसिक करायचं की तो सगुण रूपात आपल्या समोर आहे, आपण त्याला स्नान घालतोय, आपण त्याला प्रत्यक्ष नैवेद्य दाखवायलो, त्याला गंध अक्षदा काय असेल ते भारीचा आणा ना कुठला, हे टुकार आपलं ॲसिडचा गंध लावण्यापेक्षा सांगायचं की स्वर्गामधला गंध भगवंता मी स्वर्गामधला गंध लावायलो. एक जण चालला, म्हणलं काय खायलेत? म्हणले बताशे. नाही फुटाणे खायलो, फुटाणे. ते म्हणलं कुठे फुटाणे? नाही म्हणले दाटूमुठीचे खायलो. अरे दाटूमुठीचे खायचं तर मग गुलाबजामुन खाय ना, मग गंध अक्षदा आपला इथला नको, तुळजापूरचा पंढरपूरचा गंध. अरे स्वर्गामध्ये जो गंध असेल तो भगवंता आपल्याकडे मागवायचा, आला म्हणून समजायचं, तो लावायचा. गोलोकात काय असेल तो लावायचा. अरे इस्कॉन आठ लाखाचं काय, अरे जे स्वर्गामध्ये केवढं भारीचं वस्त्र असेल ते मी परिधान भगवंताला करतोय. मनाने सगळं करायचंय. करावी ती पूजा मनेची उत्तम, तुकाराम लौकिकाचे काम काय येथे. लौकिक वस्तूंची पूजा नाही. अरे मग भारीचे वस्त्र घाला ना, की इंद्राच्या पत्नीलाही मिळत नाही ती साडी आणून घाला ना राधेला, काय बिघडलं तुमचं? आपली टुकार आपली त्या झाबलं टबलं काहीतरी घालण्यापेक्षा मोठी राधा, तिला ड्रेस आणून घातलाय, घाला एक सुंदर असा स्वर्गातून आणलाय, जळजळ करतोय, हिरे आपण अर्पण करतोय. करा मानस पूजा, करावी ती पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय येते. ही मानस पूजा सेकंड स्टेज आहे. सगुण रुका रूपामधला भगवान आणि त्याची मानस पूजा ही सेकंड स्टेज आहे. आणि मग तो परमात्मा ज्या दिवशी प्रत्येक वस्तू व्यक्ती आणि याच्यात दिसायला लागला, त्याची आभा चमकायला लागली, देव काय देवकन देवकन दिसायला लागला, प्रत्येक याच्यामध्ये तो प्रकाश, अरे भगवान नटलाय प्रत्येक वस्तूमध्ये असा दिसायला लागला. तर विश्वाची पूजा म्हणजे विश्वदेवाची पूजा. कोणता श्लोक आहे मौली?
हम्म? जया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची या वीरा. मग कुसुम हे नाही, झाडाचे फुलं नाही तोडायचे. स्वतःच कर्म जे कुसुमासारखं आहे, अगदी कोमल, न बुचणार न टोचणार, ते कर्म, प्रत्येक कर्म फुल झालं पाहिजे. प्रत्येक श्वासाचा धागा आणि प्रत्येक इंद्रियामधलं कर्म कुसुम झालं पाहिजे आणि ते अर्पण करायचं विश्वदेवाला. थर्ड पूजा आहे, तिसरी पूजा. प्रेमाने भगवंता तुला अर्पण. मी स्वयंपाक केला ना, तुला अर्पण. तो येईल खायला, नक्की येतो. कहते भगवान खाते नहीं, अरे शबरी के तरह हम खिलाते नहीं. कसं येईल, नाही खिलाते. म्हणून ही तिसरी मानस पूजा आहे. प्रत्येक कर्म कुसुम झालं पाहिजे आणि प्राण हा दोरा आहे. प्रत्येक प्राणाचा दोरा आणि ते कुसुम आणि मन बुद्धीचे टाळ आणि ते भजन अर्पण. त्याला विश्वदेव खुश होतो. तया सर्वात्मका ईश्वरा म्हणजे विश्वामधला विश्वदेव जो प्रत्येक कणामध्ये आज व्याप्त आहे, त्याची अभिव्यक्ती आपल्याला प्रगट करून घ्यायची. प्रत्येक कणामधला, अकरावा अध्याय पहा, प्रत्येक कणामधला, झाडाच्या पानापासून ते सूर्याच्या प्रकाशापर्यंत भगवान तू नटलायस, अभिव्यक्त त्याला करायचंय. आणि त्याची मधली चेतन देवकण दिसला पाहिजे. ते काय बोझन, काय बोझोकन, काय बोझोकन, बोझान दिसला पाहिजे. त्याच्याही पलीकडे जायचंय. अजून तर बोझानमध्ये काहीच दिसत नाही. हे म्हणतात देवकण सापडलाय, खूप पुढे सरकायचे, ते दिसलं पाहिजे. आणि ती सर्वात्मक ईश्वराची पूजा करायची, ब्रह्मांडाची पूजा. कुठला देव नंतर? विश्वचेतना, विश्वमयी.